स्वारगेट ते खडकवासला या मेट्रो स्टेशनच्या कामासाठी एक उड्डाणपूल जो आहे तो पाडला जाणार आहे. आपण जर बघितलं आता तर मी सिंहगड रोडवरती आहे आणि या रोडवरती या उड्डाणपुलाचं काम सुरू असताना जे पिलर आहे ते टाकण्यात, मेट्रो स्टेशनचे पिलर जे आहे ते टाकण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे सहा ते सात पिलर जे आहेत ते पाहायला मिळतात आणि हा वरचा उड्डाणपूल जो आहे तो या ठिकाणी चार ते पाच फुटाचा उड्डाणपूल जो आहे तो तोडला जाणार आहे आणि त्यासाठी काही मार्क जे आहेत तेही करण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भात या ठिकाणचे स्थानिक आपल्याबरोबर आहेत. काय झालं होतं उड्डाणपूल बांधत असताना आणि या पुलासाठी आता दोन कोटीच्या लाइटिंगची निविदा जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे, मग हा खर्च सगळा वाया जात नाही का?
खर्च हा वाया जातोय. मी सुरुवात अशी करतो की ज्यावेळी ह्या उड्डाण पुलाचं उद्घाटन करण्यात आलं होतं त्यावेळी गडकरी साहेब आले होते स्वतः. त्यावेळी त्यांनी मांडलं की मी तुम्हाला वीस कोटी रुपये खर्च वाढून देतो, पण हे पिलर पहिले तुम्ही आत्ताच घ्या, जे डबल डबल पिलर करणार हे तुम्ही वाटलं तर त्यावेळीची क्लिप जर पाहिली तर स्वतः गडकरी साहेबांनी हे महापौर असताना, आत्ताचे खासदार महापौर असताना त्यांनी भाषणात सांगितलं की वीस कोटींनी खर्च वाढेल, पण तुम्ही हे पिलर आत्ताच घ्या की जेणेकरून तुमच्या या सगळ्या पुलाचं या जाणाऱ्या येणाऱ्या पब्लिकचं आता आम्ही जवळजवळ चार वर्ष ह्या पुलाच्या ह्याच्यात आम्ही त्रास सहन केलेला आहे, तोच त्रास परत आम्ही चार वर्ष सहन करायचा आहे. आत्ता काय आले की हे हा शेजारचा जो पूल पाहताय ह्या ह्या पुलामुळे पलीकडचा रस्ता फक्त पंधरा फुटाचाच राहिलेला आहे. आता हे काम चालू असताना ह्या पंधरा फुटातून अख्खी वाहतूक जाणार आहे, त्यावेळी आमचे काय हाल होणार आहेत हे आम्हाला माहिती आहे. <clears throat> याचा यांनी कुठेही काडी मात्र विचार केलेला नाहीये.
लाखो रुपये जे आहेत ते कोट्यवधी रुपये वाया जाणार आहेत आणि लाइटिंगसाठी निविदाही मंजूर करण्यात आली. मुख्यमंत्री पुण्यात येतात,
महानगरपालिका आणि अ, सरकार यांचं या मेट्रोचं जे म- मंजूर केलेले आहे, मेट्रो इकडे ही आली, सुधारणा होणार हे शंभर टक्के बरोबर आहे. पण मेट्रोच्या अ, कामासंदर्भात इथे यांनी जे या ठिकाणी इथे दाखवलेले आहे की पिलर केलेले आहेत, पिलर केले वरती पुलाच्या तिथे त्यांनी मार्किंग केलेले आहे. मार्किंग करताना पूल हा जवळजवळ चाळीस टक्के ब्रिज हा त्या बाधित होऊन होऊन ह्याच्यावर जो आता लायटिंगचा खर्च त्यांनी केलेला आहे हा पूर्णपणे अ, पाण्यात जाण्याची शक्यता आहे. ह्याचा काही नागरिकांना आणि किंवा ज- पुलासाठी काही त्याचा उपयोग होणार नाही.
एक दुसरा एक मुद्दा असा आहे, हे जे पिलर आहेत हे मेट्रोचं काम आहे, हे पूल आहे हे महानगरपालिकेचं काम आहे. आता हा खर्च कुणी कशा निविदा काढल्या, तुमचा हा प-, मेट्रोचा पूल सँग-, मेट्रो सँक्शन व्हायच्या अगोदर हा खर्च कुठल्या खात्यातून झाला, ह्याच्यात काय काय उद्योग झालेत, हे सगळ्याचं चौकशी व्हावी, कारण हे पैसे कुठून गेले.
चौकशी झाली.
चौकशी का झालीच पाहिजे, कारण नक्की काय कुठल्या मुद्द्यावर केलेलं आहे. अगोदर जर पैसे जर सँक्शन केलेले असतील तर मग मेट्रोचा नक्की ह्या खर्च कोणाच्या मध्ये माध्यमात?
नाही नाही मोठी चौकशी जी आहे ती या संदर्भात झाली पाहिजे अशी मागणी.
चौकशी नक्कीच केली पाहिजे, कारण हा सगळा आंधळा कारभार आहे. जर तुम्ही उड्डाण पूल बांधताय आणि त्या पुलाला जर उद्घाटन होऊन सहा महिने झालेले आहेत आणि सहा महिन्यातच तुम्हाला जर मेट्रोचं म्हणजे पूर्व तुमचं नियोजित असताना तुम्हाला जर परत पूल बंद करून किंवा त्याला म्हणजे हा पूल पाडून जर तुम्हाला असं जर डेव्हलपमेंट करायची असेल तर ही पूर्णतः चुकीच्या पद्धतीनं चाललंय आणि हा पूर्ण जनतेचा पैसा आहे, हा तुम्ही वाया घालवताय.
नक्की जनतेचा पैसा जो आहे तो वाया घातला जात असल्याची टीका जी आहे ती आता या ठिकाणी नागरिक करतायत आणि यामुळं नागरिकांचं मोठं नुकसान जे आहे ते होणार आहे, कारण की वाहतूक कोंडीला तर पुणेकरांना सामोरं जावंच लागतंय. त्याचबरोबर जेव्हा मेट्रो स्टेशनचं काम सुरू होईल त्यावेळी मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी जी आहे ती या भागामध्ये पाहायला मिळेल. कॅमेरामन सुमित भोसलेसह सागरवाड, Saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.